Nanded जिल्ह्यामध्ये काल झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे शेती पिकाचं अतोनात नुकसान झालंय आणि Nanded जिल्ह्यातील अर्धापूर, हिमायतनगर, भोकर आणि उमरी या तालुक्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. अर्धापूर तालुक्यातील चेनापूर परिसरात काही ठिकाणी गारपीट सुद्धा झाली. या वाऱ्यामुळे केळीच्या पानाची चाळण झाली आहे. केळीचं घड परिपक्व होण्यासाठी अडचणी येणार आहेत आणि केळी उत्पादकांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे. अनेक ठिकाणी jwari आडवी पडलेली आहे. कापणीला आलेल्या ज्वारीचं नुकसान झालंय. काढणीला आलेली हळद सुद्धा अवकाळी पावसामुळे भिजली आहे. चेनापूर भागात हळद शेतात वाळत घातलेली होती, ती सुद्धा भिजली. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय.
मागणी साहेब काही ते आम्हाला साहेबांना काहीतरी त्याचं मोबदला पंचनामा करून तलाठी साहेबाला सांगून पुन्हा कृषी खात्याला सांगून त्याचं पंचनामा करून आम्हाला त्याचं मोबदला देण्यात यावं आणि आमचं अतोनात नुकसान झालं त्याचं आम्हाला काहीतरी भेटायला पाहिजे असं आपण करा.
पाऊस आणि गारपीट झाली, वारं आणि आमच्या हळदीचं नुकसान झालं, ज्वारीचा आणि केळीचं पण नुकसान झालेलं आहे. सगळं हे आमची हळद वाढली होती, 15-20 दिवस झालती. आता ढोलकराच्या हिशोबानं आली होती, परंतु त्याच्यात पाऊस पडला, गारपीट झाली, आम्हाला झाकायला काही वेळ भेटले नाही, त्याच्यामध्ये आमचं नुकसान झालेलं आहे. jwari पण सगळी हे झालेली आहे, पडलेली आहे, jwari कापण्याच्या वेळेवर आलेली आहे. त्याच्यामध्ये आमचं केळीचं पण नुकसान झालेलं आहे, भरपूर नुकसान झालेलं आहे.